सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
शहरातील मुख्य मार्गावर वाहतुकीस अडथळा निर्माण करणाऱ्या अतिक्रमणावर आज दिनांक एकोणतीस ऑक्टोबर रोजी सकाळी साडेनऊ वाजेपासून कारवाईला सुरुवात झाली आहे. nashik रोड रेल्वे स्थानक, बस स्थानक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, जेल रोड, नारायण बापूनगर चौक अशा भागात ही मोहीम राबवण्यात आली आहे. मुख्य रस्त्यांवर लावलेले हातगाडे व होल्डिंग काढून जप्त करण्यात आले. रेल्वे स्थानक, बस स्थानक या ठिकाणी बाहेर गावावरून आलेल्या प्रवाशांची संख्या मोठ्या प्रमाणात असते. त्यामुळे या ठिकाणी लहान मोठ्या फेरीवाले, टपऱ्याधारक व हातगाडे स्वतःच्या फायद्यासाठी रस्त्यावर उभी करत असतात. त्यामुळे रहदारीला प्रचंड अडचण निर्माण होते. त्यातच आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर प्रवाशांना कुठलीही अडचण, धोका निर्माण होऊ नये यासाठी मनपा आयुक्त मनीषा खत्री, उपायुक्त संगीता नांदुरकर यांच्या आदेशाने शहरभरात अतिक्रमण मोहीम राबवण्यात येते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.